जय महाकाली. नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, राहणार मानोरी, तालुका सिन्नर. आपल्या सर्वांचे मी या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहेत. आज आपण पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाचे कारण काय, पितृदोष कशामुळे लागला जातो आणि त्यावरती उपाय काय ही माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्या कुटुंबामधील एखाद्या व्यक्तीचा ज्या वेळेला मृत्यू होतो त्यावेळेला आपण अंतिम संस्कार वगैरे करतो. हे अंतिम संस्कार विधिविधानासहित जर नाही झाले तर त्या व्यक्तीचा आत्मा हा भटकत असतो किंवा शांती मिळत नाही त्या व्यक्तीला. तर त्यावेळेला आपल्याला आपल्या परिवाराला दोष लागला जातो, म्हणजेच पितृदोष लागला जातो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या कुटुंबातील व्यक्ती अचानक मृत पावते किंवा त्या व्यक्तीचा अपघात होतो, त्यावेळेला त्या व्यक्तीच्या आत्म्यास शांतता भेटत नाही, म्हणून त्या व्यक्तीचा आपल्या कुटुंबाला दोष लागला जातो, म्हणजेच पितृदोष लागला जातो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या कुटुंबातील बाळमुंज म्हणजेच मुलं हे काही कारणास्तव आजारी पडतात. कधी कधी आजारी पडल्यावरती काही मुलांचं निधन होतं, म्हणजेच मृत पावतात. अशा व्यक्तींचा सुद्धा, अशा मुलांचा सुद्धा त्या घराला, त्या कुटुंबाला दोष लागला जातो. तर त्या दोषाला बाळमुंज दोष असंही म्हटलं जातं. तर आता आपण पितृदोषाची लक्षणं काय ही बघणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे संतान प्राप्ती न होणं. जरी संतान प्राप्ती झाली तर ती कुठेतरी विकलांग असणार, कुठेतरी मंदबुद्धी, कुठेतरी चरित्रहीन असणार आणि काही वेळा जन्माला येऊन सुद्धा काही मुलांचा मृत्यू होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, धंद्या पाण्यामध्ये हानी होणं, म्हणजे तोट्यामध्ये येणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे परिवारामध्ये एकता न राहणे, घरामध्ये सारखी चिडचिड होणे, सारखे वादविवाद होणे, अशांतता निर्माण राहणे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील एखाद्या सदस्याला, म्हणजे जो मेन घरातील जो सदस्य आहे तो सतत आजारी होणं. तो व्यक्ती प्रत्येक वेळेला एकाच आजाराने सतत आजारी होत असतो किंवा त्या घरातील लहान मुले, छोटी छोटी मुलं सतत आजारी होत असतात, किरकिर करत असतात. कसल्याही प्रकारचा दवाखाना केला किंवा आपण बाहेर जरी बघितलं तरी त्या व्यक्तीला सुखशांती लाभत नाही, तरी तो व्यक्ती ठीक होत नाही. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील मुलगा किंवा मुलगीचा विवाह संबंध जुळत नाही. काही ना काही अडीअडचणी येत असतात, संबंध घरापर्यंत येतात, कळवतो म्हणून सांगतात, पण समोरून काही रिप्लाय वगैरे येत नाही.
सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील एखादी व्यक्ती किंवा आपल्या जवळील एखादी व्यक्ती आपला विश्वासघात करते. म्हणजे एखाद्या काही कारणास्तव ती व्यक्ती आपल्यासोबत खोटं नाटं बोलायला चालू होते. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अचानक घरात काहीतरी दुर्घटना होते. या घरातील एखादी व्यक्ती आहे, आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती बाहेर गावी गेली आहे किंवा कुठेतरी चालली आहे, तर त्या व्यक्तीचा अपघात होणं किंवा काहीतरी दुर्घटना होणं. आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये काही कार्य ठेवलंय किंवा एखादा देवाचा कार्यक्रम ठेवलाय किंवा घरामध्ये काही दुसरा अदर शुभ कार्य आहेत, त्या कार्यामध्ये विघ्न येणं, अडीअडचणी येणं किंवा चालून वाद निर्माण होणं. नववी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील एखाद्या सदस्याला प्रेतबाधा होणं, म्हणजेच भूतबाधा वगैरे होणं. बाहेरील एखाद्या नकारात्मक शक्तीने म्हणजे निगेटिव्ह शक्तीने घरातील एखाद्या व्यक्तीला धरलेला आहे किंवा आजारी केलेला आहे किंवा त्याच्या डोक्यावरती काहीतरी परिणाम केलेला आहे, अशा गोष्टीसुद्धा ह्या दोषामुळे घडून येतात. दहावी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये सतत ताणतणाव निर्माण होणं, सतत चिडचिड होणं, सतत एकमेकांवरती तोंड टाकाटाकी होणं, कोणाशीच कोणाचं पटत नाही, जुळत नाही, विचार जुळत नाही. दिवस मावळायच्या वेळेला घरामध्ये राहावंसं वाटत नाही, घरामध्ये करमत नाही, चिडचिड जास्त होते, असं वाटतं सतत बाहेरच हिंडावा, घरी येऊच नाही. ह्या अशा प्रकारची पितृदोष होण्याची किंवा पितृदोष लागण्याची कारणं आहेत, लक्षणं आहेत. वेळेला ज्या वेळेला आपल्या घरामध्ये पितृदोष लागू होतो किंवा पितृदोष असतो त्यावेळेला अशी कारणं दिसून येतात. तर आता आपण पितृदोषावरती घरगुती उपाय काय हे बघणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे श्राद्ध पक्षामध्ये श्राद्ध घालणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचमी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा या दिवसांना जे आपले पितर आहेत त्यांच्या नावाने दान देणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये भगवद्गीतेचं पाठन पाठन लावणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतामधील सातव्या अध्यायाचं तुम्ही जर दररोज पाठन लावलं, वाचन केलं तर हे सर्वात अतिउत्तम आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिपळाच्या झाडाची पूजा करणं. सर्वप्रथम पाणी घालणं, दिवा लावणं, आपला कणकीचा दिवा, गव्हाच्या पिठाचा दिवा लावणं, अगरबत्ती वगैरे लावणं, अकरा प्रदक्षिणा घालणं, दर्शन घेणं.
पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये हनुमान चालिसा लावणं. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीमद भागवत गीतेचं मूळ पाठ लावणं. श्राद्ध पक्षामध्ये जर तुम्ही श्रीमद भागवत गीतेचं जर पाठन जर घरामध्ये लावलं तर अतिउत्तम आहे. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाईला चारा घालणं किंवा गव्हाच्या पिठाची पोळी आणि त्यावर थोडीशी साखर, मूगडाळ हे जर तुम्ही गायला जर खाऊ घातलं आणि त्या गा गोमातेला एक प्रदक्षिणा मारून तिचं जर दर्शन घेतलं तर तुमच्यावरील संकट हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के टळतात. त्याच्या पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्ष्यांना अखंड जे धान्य असतं आपल्या घरामध्ये, गहू, बाजरी, तांदूळ, हे जर तुम्ही पक्ष्यांना जर खाऊ घातले तर अति उत्तम आहेत. ब्राह्मण कुळातील जे ब्राह्मण असतात त्यांना घरी बोलवणं, त्यांना चहा पाणी वगैरे विचारणं, त्यांना भोजन वगैरे देणं, जेवण वगैरे देणं हे एक अतिउत्तम आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज नियमित तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन तुम्ही जर सूर्य सूर्याला जर पाणी घातलं, सूर्यनमस्कार जर केला तर अतिउत्तम आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे रविवारच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक सदस्याने गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही घरामध्ये दर रविवारी किंवा महिन्यातील एका रविवारी घरामध्ये होम केला, गायत्री यज्ञ होम जर तुम्ही केला तर अतिउत्तम आहे. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या व्यक्तीचा आपल्या घराला पितृदोष आहे त्या व्यक्तीचा जर तुम्हाला जर दोष घालवायचा असेल किंवा दोष काढायचा जर असेल तर घरातील जी मेन म्हणजे मुख्य व्यक्ती आहे त्या व्यक्तींना दररोज म्हणजे सव्वा महिना सकाळी आणि संध्याकाळी जेवणाच्या वेळेला जे आपण स्वतःला खायलासाठी, जेवण करण्यासाठी जे आपण आपल्या ताटामध्ये वाढून घेतो त्यातील सगळ्यात पहिला घास त्या पितरांच्या नावाने एका साईडला काढून ठेवा. हे तुम्ही सव्वा महिना करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आजची माहिती इथेच संपत आहे. धन्यवाद. ओम नमो आदेश. जय महाकाली. जर कोणाला काही शंका वगैरे असतील किंवा काही अडचण असेल तर त्यांनी एकदा दरबाराला नक्की भेट द्या. आदेश. ओम नमो आदेश. जय महाकाली.